सुद्धा हसन मुश्रीफ पालकमंत्र्यांना त्या भागाचे, तुम्हाला माहिती आहे ना विषय सेन्सिटिव्ह होऊ शकतो, तुम्ही काय इंटरेस्ट घेतला नाही हो? तुम्ही काय नाही असं नाही ना, तर ऐका तुम्ही सेन्सिटिव्ह घेतला हे आता तुमचे नाही नाही अरे बाबा बोललो ना, आणि किती बोलायचं तुम्हाला?
नाही नाही राजा, जे झालं राजे जे झालं ते नाही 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 समर्थन तुम्ही करत नाही.
नाही नाही महाराज महाराज प्रश्न हाच आहे की
एक मिनिट, समर्थन
अरे यार तुमचे
अतिक्रमणाचा मोर्चा
सर, राजा राजा राजा
तेच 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 प्रश्न
विशाळगडावर होता तर
समर तुम्ही
करायचे.
राजापूरचा संबंध काय?
काय
तुम्ही कधीच समर्थन करणार नाही, आम्हाला खात्री आहे समर्थन करणार, पण काही विशिष्ट राजकीय पक्ष याचा राजकीय फायदा उचलत आहे.
मग मग नाही जे मग बाबा जे जे ज्यांनी केलंय ते आता पोलीस बघायला लागले ना.
हा प्रश्न त्यालाच धरून होता.
ज्यांनी ज्यांनी
आम्ही
राजापूरमध्ये का झालं?
हिंसा ज्यांनी ज्यांनी हिंसाचार केला त्यांच्यावरती कारवाई करावी असं तुम्ही मागणी करणार आहात का?
म्हणजे अरे ऑलरेडी कारवाई नाही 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 जे
अहो, ज्यांनी का आतापर्यंत काय केलं त्यांच्यावर करा. दीड वर्ष राबवलं त्यांच्यावर करा.
ज्या प्रशासनाने केलं
जे जे
ज्या
नाही त्यांच्यावरती
प्रशासन
प्रशासनाने कारवाई केली नाही
कारवाई करा ना. एक मिनिट,
प्रशासन
त्यांच्यावर कारवाई करा ना.
एक एक मिनिट राजेंना उत्तर
एक मिनिट प्रशासन
हिंसाचार ज्यांनी केला त्यांच्यावरती असं मागणी करणार.
ऐका ना, प्रशासनाने कारवाई सुरू केलेली आहे, हा ते काही थांबलेली नाहीये आणि मी त्याला समर्थन करत नाही. पण माझा उलटा प्रश्न आहे, ज्यांनी ज्यांनी हे लांबवलं हा त्यांच्यावर कोण, त्यांना कोण विचारणार प्रश्न?
त्यांच्यावर करा.
त्या जिल्हाधिकाऱ्यांना कोण विचारणार प्रश्न? त्या पालकमंत्र्यांना कोण प्रश्न विचारणार? त्या वरिष्ठ वरिष्ठ नेते जे बसलेत त्यांना कोण प्रश्न विचारणार? त्यांना कोण प्रश्न आहे का विचारणार? तुम्हीच तो विचारणार नाही प्रश्न. तू संभाजीराजे तुमच्या मागं होते. संभाजीराजे तुम्हाला वेळोवेळी इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडिया सांगितलं की न्याय प्रवेश विषय नाही हा, ह्याच्यावर निर्णय होऊ शकतो. तुम्ही का ही वेळ आणून दिली? अहो छोट्या छोट्या गोष्टीसाठी मिटिंग्स होतात, छोट्या छोट्या गोष्टीसाठी मिटिंग होतात. मग तुम्ही ह्या गोष्टीसाठी का गांभीर्य तुमचे तुमचं तुम्ही नेहमी तुमची काय काय आहे ना ती एस आय डी गोपनीय आहे, तुम्ही का लावलं नाही तुमची यंत्रणा?
इंटेलिजन्स काय करत होतं? गोपनीय खाता काय करत होता? गोपनीय
पण तुम्हाला माहित होतं तिथं अशा गोष्टी होऊ शकतात. कुठे गेली तुमचा फोर्स? का तुम्ही लावला नाही? माझी भावना काय आहे, प्रामाणिक आहे की नाही सांगा मला, सांगा. मी काय फायदा घेतो काय हो? रायगडचं तुम्ही मला जरा सांगा, तुम्ही रायगडचं बघता ना, त्या रायगडचं आजपर्यंत रायगडवर जे संवर्धन जतन चाललं या पंच्याहत्तर वर्षात एकाही पुढाऱ्याला इच्छा नव्हती की तिथं आपण रायगड किल्ल्यावर शिवाजी महाराजांची राजधानी होती, शिवाजी महाराज छत्रपती झाले, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा तिथे झाला, तिथं स्वराज्याची शपथ त्यांनी घेतली, त्या रायगडसाठी का कोण आलं नाही करायला आजपर्यंत? थांबा, तर त्याचा राजकीय फायदा केव्हा घेतला नाही, काही घेतलं नाही, आणि तुम्ही माझ्यावर शंका घेता?
नाही नाही राजे, छत्रपती संभाजीराजेंवर कधीच शंका नव्हती, ती नसणारी आहे. काल
मग हा प्रश्न तुम्ही त्या मग हे प्रश्न आहेत ना, हे प्रश्न आहेत ना तुम्ही विचारणार होते ना प्रमुख प्रमुख लोकांना.
राजा राजा फक्त दोन मिनिट.
राजे राजे.
सगळ्यात प्रामुख्याने हे सगळं ह्याची कल्पना प्रशासनाला होती.
होती काय नव्हती? मी इतके दिवस सांगत होतो की तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या मीटिंग लावा, इतके दिवस सांगत होतो उपमुख्यमंत्र्यांच्या मीटिंग लावा. मी त्यांना क्लिअर सांगत होतो हा न्यायप्रविष्ट विषय नाही, तुमच्या हातातला विषय तुम्ही करू शकता. तुम्ही नेलंच का आंदोलनाच्या परत? तुम्ही नेलंच का? तुम्ही कशाला त्या त्यांना मी हेही कल्पना दिली की शिवभक्तांच्या मध्ये आक्रोश आहे, आक्रोश आहे, तुम्ही खेळू नका या शिवभक्तांच्या बरोबर, मी निमित्त नुसतं, म्हणून तुम्ही लवकरच्या लवकर विषय संपवून टाका ना. तुम्हाला जर तुम्हाला खऱ्या अर्थाने जर अतिक्रमण तुम्ही काढू शकत होता काल, मग तुम्ही चार दिवसाच्या अगोदर निर्णय का घेतला नाही? आठ दिवसाच्या अगोदर निर्णय का घेतला नाही? हे म्हणजे प्रशासन,
काय गजापूरचा संबंधच तो प्रश्न
बाबा मी तेच सांगायला लागलो तुम्हाला, मी मी काय समर्थन करायला लागलोय का?
नाही.
अजिबात नाही. तर ह्याला जबाबदार कोण आहे?
तोच प्रश्न, याला जबाबदार कोण आहे?
तोच मग जबाबदार मी तेच सांगायला लागलोय तुम्हाला.
तेच उत्तर आहे ना, तेच उत्तर आहे ना.
मी माझं पहिला पॉइंटच हा आहे की तुम्ही निर्णय का जर घेऊ शकला, परवा दिवशी निर्णय घेऊ शकला की तुम्ही अतिक्रमण काढू शकता. मी तुम्हाला तेच सांगायला लागले दहा दिवस. कोणी तुमच्यावर दबाव आणला मग हे करू नका? मग मी थांब सांगितलं का थांबवा म्हणून? अ छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा मला सांगितलं तुम्ही मिटिंगला मिटिंगला आपण कोल्हापूरला लावू. मी म्हटलं तुमच्या बरोबर मिटिंग यायला मी केव्हा येऊ शकतो, पण कलेक्टर हा निर्णय घेऊ शकत नाही, हा निर्णय वरच्या लेवलचा आहे. मग तुम्ही का नाही लावली मिटिंग नंतर? मिटिंग का घडली नाही? ह्याच्यावर तुम्ही चर्चा व्हायला पाहिजे ना. जावा ना डीप. आणि माझं तर म्हणणं आहे खरंच आहे, सगळ्यांनीच ह्याच्यात बसायला पाहिजे आणि डीप जायला पाहिजे. तुम्ही मला मला का विचारता प्रश्न? ठीक आहे, ज्यांना आरोप करायचे ते करतील, पण मला ज्यावेळी काल मीडियाने सांगितलं की असा एक काहीतरी तुमच्यावर गुन्हा नोंद झाला असं आम्हाला समजते, ज्या मिनिटाला मला समजल्यावर मी कायदा पाळणारा व्यक्ती आणि म्हणून मी लगेच शाहूवाडी पोलीस स्टेशनला गेलो आणि त्यांना सांगितलं की मला मी हजर होण्यासाठी आलोय, काय गुन्हा असेल तर सांगा. पण त्यांनी शेवटपर्यंत तुमच्यावर गुन्हा आहे का, तुमच्यावर गुन्हा आहे किंवा तुमच्यावर गुन्हा नाहीये हे त्यांनी स्पष्ट केलं नाहीये. पण मी त्यांना एकच विनंती केली की त्या सगळ्या शिवभक्तांच्या जो तुम्ही गुन्हा नोंद केलाय त्यांना कशा जबाबदार धरता, मला जबाबदार धरा. शेवटी जे काय घडलं त्याचं मी समर्थन करत नाही, ते माझ्यामुळे झालं मी म्हणत नाही, पण मी गेलो होतो तिथं म्हणून ठीक आहे. मला
भिडे भिडे गुरुजींचे
त्या त्या
एक मिनिट,
धारकरी, भिडे
हिंसाचारामध्ये
प्रकाश आंबेडकर म्हणतात की धारकऱ्यांनी त्या ठिकाणी तुमचं आंदोलन सुरू होतं त्यावेळेस संभाजी भिडे यांच्या धारकऱ्यांनी, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या धारकऱ्यांनी ती जाळपोळ केली.
गुरुजींचे धारकरी सर, धारकरी
नाही, मला माझी माझी विनंती आहे, नाही नाही माझी विनंती आहे, माझी हा
संभाजी महाराज सांगतात, त्यांचा आरोप आहे असा, खासदार संभाजी महाराज, खासदार संभाजी महाराजांचाच आरोप आहे की या सगळ्या शाहू
शाहू महाराज
शाहू महाराज.
महाराजांचा की या सगळ्या आंदोलनामध्ये भिडे गुरुजींचे धारकरी जे आहेत ते घुसून हे सगळं आंदोलन केलं.
हा मी मी शाहू महाराज असे म्हटलेत की मला कल्पना नाही आणि तुम्ही प्रकाश आंबेडकर मला मी मला माहित नाही, पण मला एवढंच सांगायचं आहे, मला कोणी कोण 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 दोषी आहे मला काही ह्याच्या संदर्भात बोलायचं नाही.
हाच आरोप प्रकाश आंबेडकरांनी देखील केला.
मला एवढंच माहित आहे की जे काय प्रकार घडला तिथं ते काय समर्थन करण्यासारखी सारखं नाहीये. माझं इतकंच म्हणणं आहे, महाराष्ट्रात आपण सगळेजण एकत्र राहतो आणि महाराष्ट्र सगळे एकत्र राहताना हा समतोल सगळ्या समाजाचा एकत्र राहायला पाहिजे. आमचा हेतू प्रामाणिक एकच होता, माझा प्रामाणिक हेतू एक होता, शिवरत्न प्रामाणिक हेतू एकच होता की आपल्याला अतिक्रमण विशाळगड मुक्त व्हायला पाहिजे. या लाईनीच, या दृष्टिकोनातूनच आम्ही तिथं गेलो होतो. ह्याच्या मागं जर काय असेल तर पोलीस डिपार्टमेंट आहे, ते त्यांचं ते बघतील सगळं.
ज्यांनी
सर, ते होऊन गेलं, पण त्यांनी असा प्रश्न केलाय की छत्रपती शिवाजी आणि शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचे वंशज तुम्ही म्हणता, शाहू फुले आंबेडकरांचे विचार तुम्ही म्हणता, जाळपोळीचं नेतृत्व संभाजीराजांनी केलं हे तुम्हाला पटतंय का?
हे बघा, जे काय जाळपोळ तिथे झालं त्याला मी समर्थन करत नाही, आणि मी समर्थन करत नाही. पण ही वेळच का आली, ही वेळच का आली ह्याच्याबद्दल त्यांनी काय केव्हा विचार केलाय का? बरं, शाहू फुले आंबेडकरांच्या बद्दल ते बोलतात, शिवाजी महाराजांच्या बद्दल माझ्याबद्दल बोलतात, तो ते जलील कोण आहे ते. पण मला एक सांगा, ज्यावेळी भीमा कोरेगावचा विषय झाला त्यावेळी ते काय बोलले का? भीमा कोरेगावचा विषय झाला तर पार्लमेंटमध्ये बोलणारा मी खासदार आहे. शाहू महाराजांच्या बद्दल बोलतात ना, ते खासदार होते ना. तर राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची जयंती जर पार्लमेंटमध्ये कोणी सुरू केली असेल तर हा संभाजी छत्रपती आहे. त्यावेळी त्यांचं त्यावेळी ते पुरोगामित्व त्यांना लक्षात नाही येत का? माझं त्यांना विनंती राहणार आहे, तुम्ही एक जबाबदार व्यक्तिमत्व आहे, तुम्ही खासदार होऊन गेलेले आहे, राहिला होता तुम्ही खासदार, तुम्ही महाराष्ट्रात जातीयच्या लाईनवर वळण घेऊ नका, नाही तर इतके वाईट पडसाद जर पडले तर त्याला जबाबदार ते राहा. माझं चॅलेंज आहे. आज दोन माझा पालकमंत्री, माजी पालकमंत्री म्हणतात, हसन मुश्रीफ आणि सतेज पाटील म्हणतात असं असं नाही बरोबर, संभाजीराजेंनी पुरोगामित्व सोडलं, हे सोडलं, ते सोडलं. तुम्ही गेलाय किंवा किल्ल्यावर विशाळगड, तुमचा काय अधिकार बनतो माझ्यावर बोलायचा? तुम्ही जावा ना किल्ल्यावर, किल्ल्यांच्यावर काम करा. तुम्ही किल्ल्यांसाठी काय फंड दिले हो कोल्हापूर जिल्ह्याच्या किल्ल्यांच्यावर? बाहेरचं सोडून द्या, कोल्हापूर जिल्ह्याच्या किल्ल्यांसाठी किती पैसे दिले मी सांगू शकतो. मी राय मी विशाळगडच्या किल्ल्यासाठी पुरातत्व खात्याच्या माध्यमातून पाच कोटी दिले. रांगणा किल्ल्याची जिथं ताराराणींचं वास्तव्य होतं तिथं पाच कोटी दिले. तुम्ही सांगा ना. आणि माझ्यावर ताशे ओढताय, काय ती अधिकार पाहिजे ना बोलायला. म्हणजे एक माणूस जर चांगल्या गडकोट किल्ल्यांसाठी काम करत असेल त्याला सुद्धा बाद करायचं, हे नाही बरोबर. आता बाकी सगळं तुम्हाला काय बोलायचं असेल ते बोला. हा अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे, जे अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे, पहिलं कोणाचं अतिक्रमण निघालं? हिंदू लोकांचं निघालंय. त्याचं नाव सुद्धा माहित पाहिजे असं मी सांगतो तुम्हाला. एक मिनिट, एक वेल्हाळ आहे आणि प्रकाश पाटील यांची सुरुवात झाली, त्यांच्या नावाने सुरुवात झाली. आता ह्याच्यात काय धार्मिक वळण आहे? ह्यात मुस्लिम समाजाचं काय मुद्दाम केलंय का? हे हिंदू मुस्लिम हे वळण लावू नका, हे महाराष्ट्राला परवडणार नाहीये. ही माझी आपल्या सर्वांना, सगळ्या पुढाऱ्यांना, सगळ्या पक्षातल्या लोकांना, सगळ्या समाजातल्या लोकांना माझी विनंती राहते.
राजे.
मुक्त करण्यासाठी त्याच्या पलीकडे मला मी तुम्हाला जाऊन सांगायचं, तिथं एक सगळ्यात मोठा अतिरेकी देशद्रोही यासीन भटकळ, इंडियन मुजाहिदीनचा फाउंडर, तुमच्या जर्मन बेकरीचा मुख्य आरोपी म्हणून मुख्य पुण्यातला, अनेक त्यांनी जे आठ नऊ मोठे बॉम्बस्फोट झाले त्याच्यातला तो आरोपी, तो तिथं सात दिवस राहिलाय विशाळगडवर. आणि आमचे पालकमंत्री आत्ताचे हसन मुश्रीफ सुद्धा त्याच्यावर काय बोलत नाही. पूर्वीचे पालकमंत्री गृहराज्यमंत्री सतेज पाटील त्याच्यावर काय भाष्य करत नाहीत. ते सगळं चालतंय का? आणि म्हणून हा लढा मी उभा केला. आता ह्याच्यात माझी काही चूक आहे का? शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर, विशाळगड किल्ल्यावर ह्या गोष्टी चालून द्यायच्या? आणि मग माझ्यावर काही इकडे तिकडे आरोप करायला लागलेले. जाती या वर्णावर माझी न्यायची इच्छा आहे? तुम्ही उशीरच का केला? हा शिवभक्तांच्यावर आक्रोश आहे शिवभक्तांचा. तुम्ही निर्णय का घेतले नाहीत? ज्यावेळी मला एकच प्रश्न सगळ्या पत्रकार बंधूंना आणि सगळ्यांना विचारायचा आणि सगळ्यांना विचारायचं, पत्रकार बंधूंनी जेवढी मला साथ दिली, मी तुम्हाला म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्ही निर्णय घेतला ना चौदा जुलैला, ज्यावेळी हा ही मोहीम झाली की पंधरा जुलैपासून आम्ही अति अतिक्रमण मुक्त विशाळगड करतो, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं करून टाका. मग हा न्यायप्रविष्ट विषय कुठून आला? मग अतिक्रमण मुक्त हे तुम्ही सहा महिन्याच्या अगोदर का केलं नाही? एक वर्षाच्या अगोदर का केलं नाही? हा माझा प्रश्न आहे. जनतेने सुद्धा समजून घ्यायला पाहिजे माझी ही भूमिका ही आहे, रास्त आहे काही चुकीची आहे. पण मला आनंद आहे, मला आनंद आहे की उशीर झाला असला तरी हा निर्णय अगोदरच होऊ शकला असता, हे आंदोलन व्हायची गरजच नव्हती, ही मोहीम विशाळगडवर मी जायची गरजच नसली, आली नसती. पण तरी मला आनंद आहे की मुख्यमंत्र्यांनी चौदा जुलैला निर्णय घेतला, मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले कोणाला, जिल्हाधिकाऱ्यांना, जे न्यायप्रविष्ट जे नाही ते काही सहा सात नाही, बाकीचे जे राहिलेले आहेत ते तुम्ही अतिक्रमण काढून टाका. आणि आज आनंदाने मला सांगायचंय की ती काल सुरुवात झाली, कालच पहिल्या दिवशी सत्तर जे काय अतिक्रमण होते एकशे अठ्ठेचाळीस काय एकशे आकडा चुकत असेल माझा, एकशे आणि अठ्ठावन्न पैकी एक सात आठ सोडायला पाहिजे ते, हा एकशे बावन्न काही त्याच्यात त्याच्यात त्याच्यातले सत्तर जमीनदोस्त झालेत काल.
अठ्ठावन्न अठ्ठावन्न एकशे एकावन्न.
आजचा आकडा मी तुम्हाला सांगितलं नाही, आज शंभरच्या जवळपास सुद्धा गेला असेल. कारण पाऊस जोरात चालू आहे, अतिवृष्टी आहे, टप्प्याटप्प्याने कामं होणार. पण मी म्हणून मुख्यमंत्र्यांचा सुद्धा मी आभार व्यक्त करतो, सगळ्या शिवभक्तांचा आभार करतो, धनंजय जाधव माझा आभार व्यक्त करतो. मी मला आभार व्यक्त करायची काही काही गरज नाही आहे, मी निमित्त आहे, मी सुद्धा एक शिवभक्त आहे. मी सर्व.